नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना लक्ष लक्ष शुभेच्छा. रसिक हो, कृष्ण म्हटलं की राधा आणि त्याची प्रिय बासरी आपल्याला आठवतेच आणि त्याचबरोबर गाई वासरं, गोपगोपिका, यशोदामय्या आणि निळ्या सावळ्या रूपातला लढीवाळ कृष्ण कन्हैया. राधाकृष्णाची प्रेम कहाणी सांगण्यासाठी कितीतरी कवींनी रचल्या कविता आणि गाणी. आज मी एक फार सुंदर भावस्पर्शी राधाकृष्णाच्या अलौकिक अशारीरी अद्वैत भावनेचं वर्णन करणारी आसावरी काकडे यांची कविता तुमच्यासाठी घेऊन आली आहे. कविता वाचते, पण तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. आणि आता आसावरी काकडे यांची ही सुंदर अशी कविता कविता वाचते हां. अव्यक्ताच्या काठावरती राधा मोहन बसले ग, ऐल पैल सावरीत दोघे प्रीतीमध्ये बुडले ग. अव्यक्ताच्या काठावरती राधा मोहन बसले ग, ऐल पैल सावरीत दोघे प्रीतीमध्ये बुडले ग. ऐल राधिका पार्थिव प्रतिमा, ऐल राधिका पार्थिव प्रतिमा, पैल श्रीहरी निर्गुणसा, ओढ विलक्षण दोघांनाही अद्वैताचा ध्यास असा. सगुण होतो कधी श्रीहरी, सगुण होतो कधी श्रीहरी, कधी विदेही हो राधा, अंतरमधले मिटते तेव्हा मिलनास कुठली बाधा. ज्याला त्याला भुरळ घालते, ज्याला त्याला भुरळ घालते, युगुल सनातन रुजलेले, अव्यक्ताच्या काठावरती प्रतीक होऊन बसलेले, प्रतीक होऊन बसलेले.